सेवेकरांची मानसिकता सकारात्मकतेकडे वळवून त्यांना धैर्य, दिलासा आणि सोबतच स्वयंरोजगार प्रशिक्षण देण्याच्या उद्दिष्टाने दरवर्षी जागतिक कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. सेवेकरी परिवाराच्या एक रुपयाला अतिशय मूल्य आहे, कारण एक रुपया स्वकष्टार्जित घामाचा पैसा असतो आणि त्या रुपयाचे अन्य मूल्यमापन शक्यच नाही. जनकल्याण, मानवकल्याण या मूलभूत संकल्पना सेवा मार्गात राबवल्या जातात. नवी पिढी स्वावलंबी बनावी, कुठल्याही प्रकारचे परावलंबित्व त्यांच्याकडे नसावे, हा संस्कार मुलांवर बिंबवणारा विभाग म्हणजे मूल्यसंस्कार विभाग आहे. मद्यपान आणि मांसाहार या अनारोग्याचा पाया आहे. इतरांनाही या व्यसनापासून दूर करण्यासाठी योग्य भाषेत जनजागृती आवश्यक आहे. आहारातून वांगी, उडीद, बाजरी, हिरवी मिरची वर्ज्य केल्यास असाध्य आजाराला कोणीही बळी पडणार नाही. महिलांनी स्वयंपाकघरात चपला घालून स्वयंपाक करू नये, हे अन्नाचा एक प्रकारचा अवमान असतो. संपूर्ण जगाचे विज्ञान अथर्ववेदात सामावलेले आहे. त्याचा अभ्यास केल्यास अजूनही बरेचसे ज्ञान आत्मसात करता येऊ शकते आणि ज्ञान प्राप्त करण्याचा हक्क हा सर्वांनाच आहे. आपण करत असलेल्या सेवेने जर असंख्य लोकांचे प्राण वाचणार असतील तर आपण सेवा ही केलीच पाहिजे. भूकंपशांती, वादळशमन यंत्राची स्थापना सेवेकऱ्यांनी करावी. स्वतःसाठी तर सुखाची अपेक्षा सर्वच करतात, पण इतरांचा विचार करत जो जगत असतो त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वतः परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करत असतात. नवी पिढी आदर्श नागरिक, निर्व्यसनी, थोरामोठ्यांचा आदर करणारी, संस्कार आणि सदाचाराने संपन्न घडावी यासाठी ग्राम आणि नागरी अभियानाच्या माध्यमातून अनेक विभागांची दालने खुली करून दिलेली आहेत. त्यासाठी ज्ञान कौशल्याचा उपयोग इतरांसाठी करून घेता येईल. आरोग्य संविधान सांभाळणे हे घराघरातील माता भगिनींचे आद्य कर्तव्य आहे. आपल्या स्वयंपाकघरातून आरोग्य अनारोग्याची सुरुवात होत असते, तेव्हा कुटुंबाची काळजी घेत स्वयंपाकातील पथ्य अपथ्यांचा विचार करून गृहिणींनी मुलींना, सुनांना शिकवावे. देशभरातून दरमहा मासिक सत्संगास येणाऱ्या भाविकांची संख्या तसेच आता परदेशातून येणाऱ्या सेवेकरांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. हजारो किलोमीटर अंतरावरचा लांब पल्ला गाठत हे लोक मनशांतीच्या शोधार्थ श्री स्वामी समर्थ गुरुपीठात येत असतात. विश्वातील प्रगत देशांना आता मनशांती, शांतता व आरोग्य आणि अध्यात्माची भूक लागलेली आहे. या सर्व बाबी जनतेला केवळ सेवा मार्गातून निसंशयरित्या प्राप्त होत असतात. जगाला अभिप्रेत असणारी मनशांती फक्त भारत देशात आणि हीच मनशांती आपल्याला भारतासह जगभरात पोचवायची आहे आणि हीच मोठी जबाबदारी सेवेकरांना आहे. श्री स्वामी समर्थ.